ऑडिओ क्लिप आपली व्हायरल झालेली आहे की हिंदू पॅनल.
ऑडिओ क्लिप तुमची व्हायरल झालेली आहे की त्यामध्ये हिंदू हिंदू फक्त उमेदवारच पॅनल तयार करायचं आहे.
नाही, हे चुकीचं परसेप्शन काढलेलं आहे. ते इंटरव्ह्यूची मीटिंग होती. भाजपने प्रभाग क्रमांक बारामध्ये चार मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत, ते कोणी सांगितलं नाही. मुदखेडमध्ये भाजपने परवा गेल्या महिन्यात झालेल्या नगरपालिकेमध्ये सहा सात तिकीटं दिली होती मुस्लिम समाजाला, त्यातले जनतेने तीन मुस्लिम नगरसेवक निवडून दिलेले आहेत. त्यामुळे हे फक्त काही बोलायला जागा नाही म्हणून काहीतरी जर खुसपट काढायचं आणि कुठेतरी बदनामी करायची, यातून बदनामी काहीच होत नाही. आम्ही काही आक्षेपार्ह त्याच्यात झालेलं नाही आहे. इलेक्शन टॅक्टिक्स आहे, ज्या समाजाचा बाहुल आहे ज्या प्रभागामध्ये, त्या प्रभागामध्ये सगळेच पक्ष तिकीट द्यायचा प्रयत्न करतात आणि त्यातून झालेला हा प्रयत्न आहे. उगाच त्याला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे. त्यांच्याकडे बोलायला दुसरी काही जागा नाही, दुसरा काही विषय नाही, म्हणून हा विषय त्यांनी काढलेला आहे असं मला वाटतं.
मानसिंग रावत यांनी सुद्धा आरोप केला होता की पन्नास लाख लाख रुपये घेऊन.
अतिशय खोटी गोष्ट आहे. अनेक रिक्षा चालकांना तिकीट दिलेली आहे अशोकरावजींनी आज. मी या गोष्टीचा निषेध करतो. भानुसिंग रावत आमचे जुने मित्र आहेत, परंतु ते या स्तराला जातील असं मला वाटलं नव्हतं. कुठल्याही दुसरा पक्ष बदलताना व खोटे नाटे आरोप करून जर जायचं असेल तर ते त्यांनाच लागलं वापस.
Thank you.